मस्त असे टेस्टी टेस्टी आपण गोल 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 आप्पे बनवलेले आहेत. सगळ्यांनी पूर्ण रेसिपी पहा, लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. पाहू शकता मस्त असे, पाहू शकता किती मस्त अशी जाळी आलेली आहे आतमधनं, एकदम मस्त. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण तांदळाच्या पिठापासून आप्पे. तर आप्पे बनवण्यासाठी मी इथं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे तांदळाचं पीठ मी घरीच दळलेलं आहे. 3 दिवस तांदूळ छान भिजवून वाळवून गिरणीमध्ये दळून घेतलेले आहे. त्यामुळे हे पीठ अगदी मस्त सॉफ्ट होणारे आप्पे आहेत, कारण 3 दिवस भिजवलेलं तांदळाचं पीठ आहे. इथं मी लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली, सोबतच कांदा, टोमॅटो आणि एक विनोचं पाकिट घेतले. हे आपल्याला थोडं भिजल्यानंतर टाकायचं आणि थोडंसं एक वाटी दही टाकणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. आणि तुमच्याकडे जर भाज्या असतील तर तुम्ही त्या पण टाकू शकता, म्हणजे सगळ्या तुमच्या व्हेजिटेबल भाज्या तुम्ही तुमच्याकडे ज्या काय आहेत त्या तुम्ही त्याच्यामध्ये यूज करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया अगोदर ह्या पिठाला. हे कमीत कमी पावशेर दीड पावशेर पीठ असेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्याच्यामध्ये मी जिरं पण टाकून घेते, तुम्ही हे जिरं वाटून टाकलं तरी चालेल. आणि थोडीशी हळद पण टाकते, कलर छान येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालेल. आणि आता ह्याच्यामध्ये एक वाटी दही टाकून घेते मी. हे पहा, दही टाकल्यामुळे छान असं खुसखुशीत होतात. तसं नाही टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे आहे, आता मी टाकणार आहे. आणि आता ह्याच्यातच ही मिरची पण टाकून घेते मी. मिरची आणि लसूण एकत्र वाटलेलं आहे हे, हे पण छान आपल्याला कालवून घ्यायचंय, पाहू शकता. आणि ह्यातच मी ह्या भाज्या पण टाकून घेणार आहेत. माझ्याकडे टोमॅटो आणि कांदा आहे तर मी तेवढंच टाकणार आहे. कोथिंबीर वगैरे पण तुम्ही ह्याच्यात टाकू शकता, ते पण छान लागतं. जे काय आहे आपल्याकडं त्यातच आपण बनवलं तरी पण एकदम उत्तम. आता हे छान पीठ फेटून घ्यायचं आपल्याला, कालवून ठेवायचे आणि थोड्या वेळ ह्याला भिजून द्यायचे आपल्याला. हे आता आपल्याला एवढंच पातळ ठेवायचं आहे आणि ह्याला आपल्याला एक 10 मिनिटं ते अर्धा तास भिजून द्यायचं. भिजल्यामुळे हे पीठ छान फुगलं जातं आणि मग नंतरच आपल्याला इनोचा वापर करायचा आहे, जेव्हा आपल्याला ह्याला बनवायला घ्यायचंय त्यावेळेस. पाहू शकता हे पीठ कसं झालेलं आहे. आणि आता हे आपण झाकून ठेवूया भिजण्यासाठी. आता हे छान पीठ आपलं एक अर्धा तास भिजलेलं आहे. ह्यात एक पॅकेट मी विनोचं टाकून घेतलंय आणि विनोचं टाकल्यानंतर ना छान आपल्याला हे हलवून घ्यायचंय, पाहू शकता. आणि हे शेवटलाच टाकायचं, अगोदर टाकायचं नाही. हे आता छान आपलं पीठ तांदळाचं भिजलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती हे भांड पण गरम करून घेतलंय आणि भांड गरम करून स्लो करून घ्यायचं, कारण पूर्ण फुल पण नाही ठेवायचं आपल्याला. आणि सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं याच्यात तेल टाकून घ्यायचंय. नंतर ना तुम्ही तेल नाही टाकलं, अगदी कमी टाकलं किंवा पोळ्याने थोडंसं लावलं तरी पण चालू शकतं, पण अगोदर आपल्याला ह्याच्यात तेल असं थोडंसं टाकून फिरवून घ्यायचंय पूर्ण. हे पाहू शकता.
आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते आप्पे टाकून घ्यायचे, आपल्याला हे भरून घ्यायचे गाळे अशा पद्धतीत. आणि खूप छान आप्पे तयार होतात खाण्यासाठी आणि अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. अगदी पाहुणे रावळे जरी आले किंवा आपल्याला घरी जरी खायचं असेल तरी झटपट तयार होतात. मुलांना डब्याला वगैरे द्यायचं असेल तर पाहू शकता. हे सगळं आता मी भरून घेते आणि थोडं 1-2 मिनिटं झाकून ठेवायचं आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला सगळं करायचं आहे. हे आता आपलं झालं टाकून, तर ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. 2 मिनिटं झालेले आहेत झाकून. आता आपण त्याला थोडंसं उघडून बघूया. मस्त असे फुगलेले आहेत, पाहू शकता. आता ह्यांना आपल्याला पलटी करून घ्यायचंय. थोडंसं असं कट झालेला म्हणजे जे चिटकलेलं आहे ते आधी तोडून घ्यायचं आपल्याला, ज्यामुळे पलटी करायला सोपं जातं. पाहू शकता किती मस्त असे झालेले आहेत. आणि ही बाजू पण आपल्याला भाजून घ्यायची ह्यांची. अशाच पद्धतीत आपण सगळे उलटून घेणार आहोत. आणि पहा चिटकलेले कसे चिटकतात ते आणि किती छान होतात, अगदी सहज झटपट तयार. आणि पलटी करून पण आपल्याला थोडंसं वाटल्यास तेल हवं असेल तर तेल टाकायचं, तसं तर काही गरज नाही, पण तुम्हाला हवं असेल तर, मला तर अजिबात गरज नाही वाटत आहे. आणि परत आपल्याला 2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे ह्याला. आता म्हणजे आतली बाजू पण छान भाजते. आपल्याला ह्यांना काढून घ्यायचे 2 मिनिटांनंतर ना छान झालेले आहेत तयार. पाहू शकता किती मस्त झालेत, एकदम गोल गोल टमटमीत आणि एकदम सॉफ्ट होतात आपण त्यात विनो वगैरे टाकल्यामुळे. एकदम टेस्टी टेस्टी कसे टमटम फुगलेत.